नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. इंदापूरमध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून इंदापूर तहसील कार्यालयासमोर पंचवीस जुलैला जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या असून हातात फलक घेऊन केंद्र सरकारने जाहीर केलेल्या अर्थसंकल्पाचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून निषेध नोंदवण्यात आला. केंद्र सरकारने महाराष्ट्रावरती अन्याय केला असून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आल्यामुळेच महाराष्ट्राबाबत केंद्र सरकार द्वेष करतंय अशी प्रतिक्रिया पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे यांनी दिली आहे.
आपल्या भारत देशामध्ये दोन नंबरचं राज्य हे महाराष्ट्र आहे आणि तसं पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्राने, महाराष्ट्रातील जनतेनं आपल्या आघाडीला जवळपास एकतीस जागा या ठिकाणी दिले गेले असल्यामुळं या ठिकाणी या महाराष्ट्रावरती भारतीय जनता पक्षानं, एन डी ए सरकारने अन्याय केला आहे. वास्तविक पाहता या महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर या महाराष्ट्रामध्ये शेतकरी असतील, त्याचप्रमाणे आमच्या महिला भगिनी असतील, आमचे तरुण युवक वर्ग असेल आणि सर्वसामान्य कुटुंबामध्ये शेतकरी, कष्टकरी या सर्वांसाठी कोणतीही गोष्टी या महाराष्ट्रासाठी दिल्या नसल्यामुळं आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब आणि या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शेवाळे बापू यांच्या मार्गदर्शनाखाली इंदापूर तालुक्याच्या सर्व तमाम राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्याच्या वतीनं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा जाहीर आम्ही निषेध या ठिकाणी करतोय. आणि आपण यापुढं तहसीलदार साहेबांना निवेदन देऊया आणि अजूनसुद्धा या महाराष्ट्रामधील आता पाऊसकाळ चांगला झालेला आहे, भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी या ठिकाणी काय तर करावं अशी आमची सर्व कार्यकर्त्याची या ठिकाणी ठणकून मागणी या ठिकाणी आहे.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.